नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळा आणि शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था यांचा समावेश आहे. यामधील पदे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक अशा प्रकारचे असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळेची. लक्ष्मीदेवी बहुउद्देशीय संस्था नागपूरद्वारा संचालित अनुदानित आदिवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळा, तास, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. खालील रिक्तपदी शंभर टक्के अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. शासन मान्यता आदेश दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसनुसार ही पदे भरण्यात येणार आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. या सर्व पदांचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. पहिला विषय आहे गणित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed द्वितीय श्रेणी याकरिता एक पद रिक्त आहे. दुसरा विषय भौतिकशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed द्वितीय श्रेणी याकरिता एक पद रिक्त आहे. तिसरा विषय आहे रसायनशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed द्वितीय श्रेणी याकरिता एक पद रिक्त आहे. चौथे पद आहे जीवशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed द्वितीय श्रेणी याकरिता एक पद रिक्त आहे. पाचवे पद आहे मराठी विषयासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड द्वितीय श्रेणी याकरिता एक पद रिक्त आहे. त्यानंतर इंग्रजी विषयासाठी या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड द्वितीय श्रेणी याकरिता एक पद रिक्त आहे. नंतर आहे सामाजिक शास्त्र किंवा इतिहास. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड द्वितीय श्रेणी याकरिता एक पद रिक्त आहे. नंतर आहे अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड द्वितीय श्रेणी याकरिता एक पद रिक्त आहे.
रिक्त पदाचा अनुशेष. एकूण आठ पदांपैकी एक पद अनुसूचित जाती, एक पद अनुसूचित जमाती, एक पद भजब, एक पद आधुक, एक पद साशे माप्र, दोन पदे इतर मागासवर्गीय आणि एक पद अराखीव आहे. या सर्व पदांसाठी वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. मुलाखत दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज गुरुवार. मुलाखतीचे ठिकाण आहे अनुदानित आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, तास, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर येथे मुलाखतीस स्वखर्चाने व मूळ दस्तऐवज व त्यांच्या छायांकित प्रतीसह तसेच संस्थेच्या नावे अर्जासह वेळ सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत हजर राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक शाळा समिती तसेच सचिव लक्ष्मीदेवी बहुउद्देशीय संस्था नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर इथे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची. भारतीय बौद्ध ज्ञानालंकार शिक्षण संस्था गुळावा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित सद्धम्म उच्च माध्यमिक कला विद्यालय मुळावा ही शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. येथे अनुदानित तत्वावर खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड, विषय आहे इंग्रजी आणि मराठी. अनुशेष संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्याने अनुशेष लागू नाही. तरी पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता धम्मदूत बुद्धविहार गुळावा येथे स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. मुलाखत दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. ही जाहिरात अध्यक्ष भारतीय बौद्ध ज्ञानालंकार शिक्षण संस्था गुळावा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.